भाजपा उमेदवार संजय पाटील यांच्या प्रचारार्थ भाजप नेत्या सौ सुमनताई खाडे यांनी साधला महिलांशी संवाद. म्हैसाळ येथील देवल कॉलनीमधील श्री गणरायाची पूजा करून प्रचार दौऱ्याची सुरुवात करण्यात आली. यावेळी देवल कॉलनी परिसर, जयहिंद मित्र मंडळ, शेडबाळ रोड परिसर, घाबरे गल्ली, सिद्धटेक परिवार परिसर या ठिकाणी सौ सुमनताई खाडे यांनी महिलांशी चर्चा केली आणि अडीअडचणी जाणून घेतल्या आणि मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी माननीय श्री संजय काका पाटील यांना निवडून देण्यासाठी भाजपला म्हणजेच कमळाचे बटन दाबून बहुमताने निवडून द्या असे आवाहन केले. यावेळी सौ सुमनताई खाडे, धनंजय कुलकर्णी, प्राजक्ताताई कोरे, मोहिनी कुलकर्णी, कदम वहिनी, कुर्ले वहिनी, ज्योती कांबळे, पांडुरंग यमगर, स्मिता पाटणकर, रुपाली धुमाळ, ग्रामपंचायत सदस्य अर्चना हिरेमठ, वसंत खांडेकर, अतुल माळी, विठ्ठल बंडगर, गजानन मोहिते, रामचंद्र माने, चिदानंद हिरेमठ, नेमिनाथ चौंडाच, वैभव माळी, कृष्णा चौगले, रामगोंडा चौगले, राहुल हिंगमिरे, रमेश पाटील, टाकळे गुरुजी, बाळासाहेब सपकाळ, विकास कांबळे, शरद अंकलगे, अवधूत नलवडे, प्रकाश माने, मनोज मगदोम, सौ कलावती घाबरे, संगीता पाटील, रोहिणी घोडके, सुनीता माने, करण बनसोडे, दिग्विजय कुलकर्णी यांच्यासह मोठ्या प्रमाणात महिला व पदाधिकारी उपस्थित होते.